नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्रावणी सोमवार निमित्त बनवणार आहोत साबुदाणा वडे. श्रावणी सोमवारच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भिजून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे व एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी घेऊयात. त्यासाठी मी आता इथे एक बटाटा साबुदाण्यामध्ये मॅश करून घेणार आहे. त्यानंतर मिक्सरला फिरवलेली हिरवी मिरची यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी टाकून मी याला मळून घेते. पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. आता आपण वडे बनवण्यास घेऊयात. तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण वडे तयार करून घेऊयात. आता मी वडा तेलात सोडून घेणार आहे. आता मी वडे तेलात सोडून घेतलेले आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम असेल तर आपला वडा तेलकट होत नाही. एक बाजू आपली व्यवस्थित तळल्या गेलेली आहे. मी आता इथे याला पलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता वडा आपला व्यवस्थित फुगलेला आहे. वडे आपले इथे छान असे तळून झालेले आहेत. वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.